गोपीचंद पडळकर ही गेलेली केस आहे. अगोदरच्या खासदारांनी किती कामे केली होती, असा सवाल करीत खासदार संजय काका पाटील यांनी आज गोपीचंद पडळकर यांचे आरोप खोडून काढले आहेत. खासदार संजय काका पाटील म्हणाले की गोपीचंद पडळकर हे स्वतःला राष्ट्रीय नेते समजत आहेत, मात्र आगामी निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. लोक आंब्याच्या झाडाला दगड मारतात, लिंबाच्या झाडाला नाही, असेही खासदार पाटील यावेळी म्हणाले.
मागच्या वेळच्या कामात कुठलेही प्रेस असू देत, कुठलेही कार्यक्रम असू देत, उद्घाटन सोहळा असेल तरी संजय पाटील टार्गेट असतात. तसं तुम्हाला काय वाटतं, तुम्ही का टार्गेट असाल?
कसं आहे, एक लक्षात घ्या, काम करताना आपल्याला लोकांनी संधी दिली, आपण इतकं त्याच्या मागं लागून लागून काम करतो. आता मी रात्री 11:30 वाजता मुंबईत होतो, सकाळी 4:15ला आलो, 8:45 आज आत्ता इथं आलो, त्याला हात करून मी अजित कोण होता, अविनाश होते दोघं, म्हटलं आलो म्हणून करून आत गेलो. एक ध्येय वेडेपण आहे की आपल्याला लोकांनी दिलंय, लोकांसाठी चांगलं करूया, काही त्यात स्वार्थ नाही. तसं असतं तर मग मी रोज प्रेस घेत बसलो असतो, किती पैसे रोज आपण कार्यक्रमाला जातो. ठीक आहे, चांगल्या कामाचं निश्चितपणाने केलं पाहिजे. मी तुम्हाला त्यावेळी सुद्धा म्हटलं की त्यांनी माझा प्रचार केलेला आहे, मी नाही म्हणू शकलो असतो. त्याची मला एक सांगा, त्याच्या मदतीची भूमिका ज्यावेळी झाली त्यावेळी मी मान्य केली ना ती, की अनेक जण होते त्यामध्ये आमचे गोपीचंद पडळकर होते. मी काय नाकारलं ते, त्याचं माझं आज जुळलं नाही. त्याच्या भावाच्या बाबतीमध्ये मी त्या दिवशी सकाळी आमचा वाद झाला, पालकमंत्री म्हणले मी कमिटमेंट दिलेली आहे, म्हटलं नाही त्याच्या भावाला द्या. जिल्हा परिषदेच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदय म्हणले ठरलं होतं आपलं 1.25 वर्षाचं, वर्षाचं ठरलं होतं, 1.25 वर्ष देऊया म्हणले, 1.25 वर्षात तर थोड्या अडचणी आहेत, थांब जरा, थांबलो ना एका मिनिटात, पुन्हा काय आपण विषय वाढवला. ते समजतं ना, शेवट आपल्यापेक्षा पार्टी मोठी आहे, पार्टी कशासाठी ही संधी देते म्हणून पार्टी मोठी आहे ना, आपण काय तेच तेच धरून बसायचं नाही. मी आता संग्राम भाऊच्या इथं बैठक घेऊन आलो, जिल्हा परिषद सदस्यांना बोलवलं होतं. ही काय राजकीय हेवे देवे नाही, त्यांचं कुठेतरी वाईट करायला जा, त्याला कुठेतरी आडवं जा, त्याला कुठेतरी आपली भूमिका ठेवत नाही ना आपण त्यातल्या. आणि आता कसं आहे की कामाच्या दृष्टिकोनातून मला सांगा, इतक्या वर्ष रेंगाळलेले प्रश्न, 2014ची ही गोष्ट आहे, 2004ची, 14 वर्षानंतर सुप्रमा आली, ती कसे पैसे मिळू शकले असते तुम्ही सांगा. एवढे 2003 कोटी पहिल्यांदा जिल्हे होते फक्त आत्महत्याग्रस्त जिल्हे, पुन्हाही दुष्काळी तालुके आम्ही घालायला लावले. पश्चिम महाराष्ट्रात म्हणलं अतिशय मेसेज चुकीचा जाईल, पाऊल ठेवून देणार नाहीत माणसं आपल्याला, इतक्या पद्धतीने आम्ही सांगितलं तीव्र भावना, तुम्ही हे दुष्काळी तालुके आमचे घ्या त्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्याबरोबर, त्या बळीराजा जलसंजीवनीमध्ये ती जिल्हे घेऊन पुन्हा पैसे आले. आपल्याला संधी दिली, काम करत राहावं.
टीका का करतात? थोडंसं माझा स्वभाव आहे, फार मी लांबून चालन करत नाही, फार गोडीत राहत नाही, थोडंसं आपण आपल्या काम आणि आपल्या त्यामुळे घडतंय बापू, आता काय करायचं?
जिल्ह्याच्या सगळ्या विकासा कामात तुम्ही एकटेच धडपड करताय, इतर 4 आमदार आहेत, त्यांचं कुठं काय अस्तित्व चालू
असं नाही करतात, आहे ना, आहे ना, करतात, पण जरा कसं आहे, वेळ पण असलं पाहिजे जास्त पळायला. आता काय, काल मी ह्यांना संध्याकाळी फोनवरच सांगितलं, 2 महिने झाले ह्या फाईलच्या मागे सगळा पाठलाग चालू आहे. मी मुंबईत नागराज म्हणून आमचा उदगीरचा PA ठेवलेला आहे, 2 महिने त्याचा पाठलाग करत आलो. हे मला वाटतं कुडुसकर साहेब ह्या मान्यतेच्या वेळेला फाईल ज्यावेळी सबमिट केली, किमान 10 ते 15 वेळा आमचे SC सुद्धा जाऊन आले, किमान 10 ते 15 वेळा.
फॉलोअप खूप करावा लागतो, फॉलोअप करावा लागतो.
कसं आहे, मागच्या काही घटना तुम्ही समजून घ्या, याला का वेळ लागतो.
आता आगळगावची योजना 4 महिन्यात
मागच्या बापू अर्धा मिनिटात सांगतो, मागच्या काही घटनेमुळे सुप्रमा देण्यानं काही लोकांना त्रास झालेला आहे, त्यामुळे अधिकारी आपल्यावर काही येऊ नये, सरकारमधले सचिव हे ते, त्यामुळे बिलकुल त्याला एकदम निगेटिव्हिटी राहिलेली आहे. की किमान आता आमच्या SC सारखी एक्झिक्युटिव्ह सारखी माणसं किमान 15, 20, 20, 25, 25 वेळा गेली किमान. आता टेंभूच्या म्हैसाळच्या वेळेला प्रकाश पाटील आमच्या ताकारीचे आहेत, पण 2 महिने तो माणूस कंटिन्युअस तिथं होता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. मी तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी सुनील पोरवालना सांगितलं की माझ्यापेक्षा आणि कुणी मोठ्या माणसांना सांगायला पाहिजे का, मला आज संध्याकाळी सही झाली पाहिजे.
मला अधिकाऱ्यांची चांगली फौज मिळाली आहे. आता आगळगावची योजना तुम्ही 4 महिन्यात पूर्ण केली, आपल्या गुन्हारी साहेबांना सत्कार करून टाका उद्याच्या कार्यक्रमात.
चेष्टा नाही, खरंच आहे, सगळ्यांचाच आहे. बापू झाली का नाही सांग मला, रोड सुद्धा पास व्हायला लागला आता, त्या खाल्लं पाईप बोर मशीन मारून.
आणि असं अधिकारी चांगले असेल तर कामं होतात.
100% सगळे SC आहेत, खालची एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यांचे खालची असिस्टंट
काय काय केलं त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल की आपण जिल्ह्यामध्ये 4 वर्षामध्ये
सगळं चालू केलंय. खरं इतिहास घडला आगळगाव. आता विषय निघाला, उगा आपली टक्के शरयू पवारांनी सांगितलं थोडंसं आम्ही लावून धरलं.
नाही नाही, आम्ही लावून धरलं इन the sense, मी तुम्हाला ही प्रश्न विचारतेय की ज्यावेळी आम्ही त्यांना असा प्रश्न केला की हा नाही, आम्ही प्रश्न, तुम्ही ऐकता ती आमची बातमी 26 मिनिटाची आहे.
बरोबर, तुम्ही टीका काय
आम्ही फोनवरती त्यांच्याशी बोललो, आम्ही एकच विचारलं की त्यांना असं कारण काय, तर तसंच विचारतो, त्यांनी असं उत्तर दिलंय, तुम्हाला काय म्हणायचं?
काय झालं तुम्ही लक्षात घ्या, टीका कुणाला तरी करून महत्व प्राप्त करून घेण्याच्या भूमिका आहे. कुठल्या कामात नाही, कुठल्या कशात काय नाही, काल कुठं होता, आज कुठं आहे, उद्या कुठं जाणार आहे, सगळे असे वेगवेगळे प्रयोग आहेत. योग्य वेळी त्याचा समाचार घेऊ, फार महत्वाची गोष्ट नाही. कसं असतं, अशा वेळेला वातावरण दूषित व्हावं, कार्यकर्त्यांना काहीतरी वाटावं आणि मग त्याची सहानुभूती मिळते का बघावं, हा प्रयत्न असतो.
तुम्ही गबसताय अर्थ ते जास्त आक्रमक होत असं वाटत नाही.
म्हणजे आता असं आहे की ज्याला ज्या माणसाला काहीतरी साधायचं आहे की कोणीतरी त्याला विचारावं, मग बघा सांगायचं आम्हाला असं केलं, दोषी वातावरण करण्याचा तो प्रयत्न एक किबीरपणा हा त्यांची राजकीय धडपड चालू आहे. त्याला काय निवडणुकीत करायचं आहे, किती राष्ट्रीय मठात येत आहे ती निवडणुकीत बघूया घ्या.
तरुणांना अट्रॅक्ट करणं.
गोपीचंद पडळकरांचं झालं, पण मागच्या लोकसभेला लोकसभेच्या उमेदवार प्रतीक पाटील आणि संजय काका हे होते. मात्र पूर्ण निवडणुकी संजय काकांच्या विरुद्ध आर पाटील विरुद्ध संजय काका असं झाले. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा 8, 9, 9, 8 मतदारसंघात सुद्धा दोघांची टीका टिप्पणी झाली. परत आता तसंच होते की वैयक्तिक दोन नेत्यांच्या टीका टिप्पणी, बाकीचे
गोपीचंद पडळकर टीका करता असं नाही, तर वसंतदादांचे नातू विशाल पाटील बरं म्हणले की काकांनी सांगलीच्या जनतेला मामा ओळखलं.
त्याला तर सगळे तुम्हाला कायदेशीर सगळे देतो की किती पैसे खर्च आणले, मी किती वेळा बाहेर पडलो, माझ्या गाडीचं रनिंग काय, कुठे कुठे दिवसात मी बाहेर पडतो, लोकांना किती भेटतो.
तुम्ही सारखे एकत्र
आणि मला कोणाच्या दृष्टिकोनातून टीका करतो मी करतोय का?
तुम्हाला
माझ्या इतका फिरणारा खासदार नसता तर लोकांनी मला सपोर्ट केला असता का?
होय काका, तुम्ही सतत एकत्र असता दोघंही, सांगत त्यांना का सांगत नाही?
ते काँग्रेस पक्षात आहे, त्यांना त्यांचं काम केलं पाहिजे ना त्यांनी.
लोकप्रियता वाढायला असा काहीतरी स्टंट करायला पाहिजे किंवा ग्लॅमर पाहिजे असं तुम्हाला स्वतःला वाटत नाही का? पूर्वीचा काळ वेगळा होता, आता थोडंसं ग्लॅमर पाहिजे पर्सनॅलिटी.
कसं आहे, ग्लॅमर अशा ठिकाणी माणसांना ऐकायला बरं वाटतं, पण त्याचं मतात रूपांतर होत नाही, कामात रूपांतर होत नाही, त्याचं काहीच नाही ना. हे करणं कोणाला तरी.
ते त्यांच्या एंट्री पासून ते जोश तोपर्यंत वर्क करतायत. न्यूज मार्केटमध्ये येण्यापासून त्यांची एंट्री, त्यांचं जाणं, मग आत्ता वाटत नाही का असं तुम्हाला?
मॅडम, माझा एक प्रश्न साधा सांगतो. शिवाजी बापू शेळके केवढा मोठा माणूस, समाजासाठी केलं, किती किती आठवण राहिली. दुसऱ्या निवडणुकीमध्ये अजितदादासाठी एवढा देवगुणी, एवढा चांगला मनुष्य समाजासाठी स्वतःच तन मन धन अर्पण त्यानं त्या समाजासाठी केलं. म्हणजे सगळ्यासाठी केलं, पण समाजासाठी अधिक केलं. किती असे असे नसतात, ती गर्दी राहते, ती काय थोडीशी हवा लागते माणसाला. चालत राहता स्टंट, ती सगळ्या स्टाईल काय आपण खूप बघत आलोय, त्यामुळे काय बोलायचं त्याच्यावर? आपण घेऊ निवडणुकीत. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की काय असेल ते निवडणुकीत बघूया ना आपण. आणि दुसरी बाजू काय आहे की कसं आहे त्याच्याबद्दल.